हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण महा B.Ed admission 2025 यासाठी B.Ed final merit list हे लागलेली आहे आणि 10,700 प्लस विद्यार्थ्यांचे या फायनल मेरिट लिस्टमध्ये नाव नाही आहे, ते रिजेक्ट झालेले आहे. तर त्यांनी काय करायचं आहे पुढे, म्हणजे ज्यांनी ॲप्लिकेशन केले होते, रजिस्ट्रेशन केले होते, अशा विद्यार्थ्यांचा 10,000 प्लस विद्यार्थ्यांचं जे आहे रजिस्ट्रेशन झालेलं नाही आहे, तर त्यांनी काय करायचं आहे पुढे ते आपण बघणार आहोत. आणि तुमचे कॅप राऊंड जे आहेत ते पण स्टार्ट होतील आता उद्यापासून आणि तेही प्रक्रिया कशी होणार आहे ते पण आपण बघूया. ओके, तर चला आपण वळूया ऑफिशियल वेबसाईटवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, ऑफिशियल पेज आहे 2025-26 ॲडमिशनसाठी B.Ed साठी. तर इथे बघू शकता तुम्ही, हे मेरिट लिस्ट आहे, फायनल मेरिट लिस्ट ELCT आणि नॉन ELCT, म्हणजे फक्त मराठीचे जे स्टुडंट आहे किंवा उर्दूचे जे स्टुडंट आहे ज्यांनी ELCT नाही दिलेली ते एक लिस्ट आलेली आहे. आणि 150 मार्काचा जे पेपर होतो ELCT सोबत, तर त्यांची पण लिस्ट आलेली आहे. आणि इथे तुम्ही खाली बघू शकता, इथे बघा, not consider in the round first final merit list. तर अशा विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, आता हे बरेचसे विद्यार्थी आहे ते पण मी तुम्हाला दाखवतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आता इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन आहे, ज्या विद्यार्थ्यांचे नाव नाहीये, तर ज्या विद्यार्थ्यांचे नाव आहे मेरिट लिस्ट फर्स्ट राऊंडमध्ये ते सगळे विद्यार्थी जे आहेत ते एलिजिबल असणार आहे कॉलेज ऑप्शन फॉर्म भरायला. त्याच्यानंतर कॉलेज ऑप्शन फॉर्म हे कंपल्सरी आहे आणि ते सगळ्यांनी भरायचे जे की फायनल मेरिट लिस्टमध्ये आलेले आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, इंग्लिश मीडियम आणि नॉन इंग्लिश मीडियम हे वेगवेगळे लिंक दिलेले आहे, सेपरेट लिंक आहे तुम्हाला तुमच्या लॉग इन वरती. ओके, आणि जे विद्यार्थी आता कन्सिडर नाही झालेले आहे, those candidate whose name are not considered list can check reason in list. Such candidate can edit their application form and take appropriate action for reason discrepancy. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जे लिस्ट आलेली आहे, आता हे लिस्ट आहे बघा, तर इथे काय रिझन दिलेले आहे. आता फर्स्ट आपण बघूया की काय रिझन आहे. ओके, तर हे ॲप्लिकेशन ID दिलेली आहे, सिरियल नंबर आहे, नेम आहे आणि इथे रिझन दिलेलं आहे. आता इथे काय रिझन आहे बघा, क्वालिफिकेशन रिलेटेड डॉक्युमेंट, म्हणजे तुमचा जे क्वालिफिकेशन आहे जसं की 12वी ग्रॅज्युएशनचे मार्कशीट वगैरे आहे, हे व्यवस्थित तुम्ही अपलोड केलेले नाही आहे किंवा मग तुम्ही दुसरेच तिथे डॉक्युमेंट अपलोड केलेले आहे किंवा मग तुम्ही जे पूर्ण सांगितले होते जसं की ग्रॅज्युएशनचे तिन्ही इयरचे तुम्हाला डॉक्युमेंट ते अपलोड करायचे होते, क्वालिफिकेशनचे जे सर्टिफिकेट ते अपलोड करायचे होते ते अपलोड नाही केलेले, तर ते तुम्ही एकदा चेक करून घ्या आणि ते तुम्ही एडिट करू शकतात. आता ते जे लॉग इन वरती अवेलेबल आहे तुमच्या. ओके, तर इथे बघू शकता तुम्ही, for detailed document discrepancy please check the document verification state given link in the candidate login. म्हणजे तुमच्या लॉग इन वरती ते दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही एडिट करू शकतात. ओके, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचे नाव नाही आलेले आहे तर ते ऍक्शन घेऊ शकतात लगेच आता. ओके, त्याच्यानंतर सेकंड राऊंडला तुम्ही जे आहे आता इथे बघू शकता तुम्ही, उद्यापासून जे आहे आता तुमची फायनल मेरिट लिस्ट लागलेली आहे आणि उद्यापासून कॉलेज ऑप्शन फॉर्म जे आहे फर्स्ट आणि सेकंड राऊंडसाठी 15 ते 18 ऑगस्ट पर्यंत हे चालणार आहे प्रक्रिया. म्हणजे सेकंड राऊंडला तुम्हाला इथे रजिस्ट्रेशन करता येणार नाहीये. डायरेक्टली आता थर्ड आणि इन्स्टिट्यूशनल जे राऊंड असतं तर त्याला तुम्ही जे आहे रजिस्टर करू शकता. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, उद्यापासून तुमची कॉलेज निवडण्याची प्रक्रिया हे चालू होऊन जाणार आहे आणि तुमचं ऍडमिशन जे आहे ते 22 ते 25 तारखेच्या दरम्यान होऊन जाईल. फर्स्ट आणि सेकंड राऊंड जे फर्स्ट राऊंड मध्ये लागेल, ज्या विद्यार्थ्यांचा फर्स्ट राऊंड मध्ये येऊन जाईल नाव, आणि सेकंड राऊंडचे जे रिझल्ट आहे ते सेकंड राऊंडचे रिझल्ट 30 ऑगस्ट ते 2 सप्टेंबरला लागेल. ओके, तर अशा प्रकारे हे आणि थर्ड राऊंडला तुम्ही जे विद्यार्थी रजिस्टर नाही केलेले होते तर ते थर्ड राऊंड आणि इन्स्टिट्यूशनल राऊंडला रजिस्ट्रेशन करू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हे आजची माहिती होती आणि जे विद्यार्थी 2026 साठी प्रिपरेशन करत आहे तर त्यांच्यासाठी एक महत्त्वाची सूचना आहे बघा. आम्ही कंप्लीट कोर्स घेऊन आलो होत्या त्यांच्यासाठी, त्यामध्ये तुम्हाला डेली लाईव्ह लेक्चर घेणार आहोत आम्ही. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर हे कोर्स जॉईन केला तर इझिली तुम्ही 85+ इथे जाल, 100 पैकी जे आहे 85+ तुम्ही इथे जाल ॲव्हरेज. असे आमचे विद्यार्थी जे आहे आता म्हणजे या वर्षीचे जे विद्यार्थी ते 95+ गेलेले आहे आणि इझिली तुम्हाला ॲडमिशन भेटून जातो, एवढे तुम्हाला मार्क पडले तर. ओके, तर नोट्स, MCQ, taste series हे सगळं काही मराठी आणि इंग्लिश यामध्ये भेटणार आहे तुम्हाला. फीस 2000 रुपये ठेवलेली आहे आपण, फक्त नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला लगेच जॉईन करा. Thank you, धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट.